हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये भाविकांच्या प्रचंड उपस्थितीत दीपज्योती सोहळा संपन्न. स्वामी श्री भारतानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले उद्घाटन. वासिंद आणि वासिंद पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेला अखंड हरिनाम सप्ताह सेहेचाळीस वर्षांची परंपरा कायम राखत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून सप्ताहाच्या सहाव्या दिवशी शुक्रवारी दुपारी तीन ते सहा या वेळेत संत तुकाराम महाराज भजनी मंडळ वासिंद, ग्रामस्थ मंडळ वासिंद तसेच प्रबोधन फिरते एकादशी मंडळ गोलबन खर्डी परिसर यांच्या उपस्थितीमध्ये दिंडी सोहळा पार पाडण्यात आला. तर सायंकाळी आठ वाजता अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र महामंत्री स्वामी श्री भारतानंद सरस्वती महाराज, जे एस डब्ल्यू कंपनीचे चिन्मय पालेकर, वासिंद ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे, असनगाव येथील उद्योजक रवींद्र बाबुराव पाटील, अनंत महादेव शेलार, गजानन गौरू पाटील, वनपाल सतीश मोरे, मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष विष्णू चंदे, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे तसेच वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपज्योती सोहळा संपन्न झाला. दीपज्योती सोहळ्याचे उद्घाटन अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र महामंत्री स्वामी श्री भारतानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयाचे संचालक किशोर कुडव, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा उद्योजक अनिल मानिवडे, विद्याविकास मंडळाचे चेअरमन विठ्ठल सातवी, माजी सभापती गीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, ग्रामपंचायत सदस्या विशाखा विकास शेलार, उद्योजक दत्ता ठाकरे, ई पी एल लिमिटेड कंपनीचे जनसंपर्क अधिकारी कमलाकर जाधव, भारतीय जनता पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भारतीय जनता पक्षाचे राम माळी, शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव, भाजपा नेते रुपेश गुजरे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक जगदीश गिरी, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर आदी मान्यवर उपस्थित होते. दीपज्योती सोहळ्यासाठी दीपदान अर्थात मेणबत्ती दान मधुकर गायकर यांनी केले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरस्वती विद्यालयाचे शिक्षक संजीव जाधव आणि मुकेश दामोदरे यांनी केले. हा भव्य दिव्य दीपज्योती सोहळा यशस्वी करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह समिती अध्यक्ष सुनील उर्फ बाळा तुकाराम सोगळे, उपाध्यक्ष पंडित अनंत शेलार, बाळा गौरू शेलार, बळीराम कचरू शेलवले, संदीप सुरेश मस्कर, अशोक गोपाळ काठोळे, सचिव संजय गोपाळ पाटील, खजिनदार आत्माराम पालोजी काठोळे, सहसचिव शांताराम ना ससाने, नंदकुमार दुंदा शेलार, सहखजिनदार भगवान मोतीराम बेलवले, आनंद वामन पाटील, गुरुनाथ विश्वास भोईर, कार्यालय व्यवस्थापक भास्कर कोळी, कार्याध्यक्ष शंकर काळूराम पवार, प्रशांत लक्ष्मण भेरे, संतोष पालोजी काठोळे, अनिल गोविंद शेलार, सागर गजानन पाटील, प्रकाश रामचंद्र काठोळे, अजित रघुनाथ भोईर आदींनी विशेष मेहनत घेतली.
कल्पनेतून आणि निर्मितीतून त्या ठिकाणी झालं ते सन्माननीय कैलास महाराज.
संजयजी भालेराव यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. कमिटीला या ठिकाणी विनंती आहे की आपण
सूत्र संचालन केलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी कमिटीच्या वतीने पंडित अनंत शेलार यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी आमच्या अतिशय सुंदर सहकार्य लाभले आहे.
प्रशांतजी.
कोळी सर आपण आला असाल तर आपल्याला देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
पुंडलिका वरदेवा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सत्कार स्वीकारतायत. धन्यवाद.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आता मी ज्यांच्या त्यांच्या मुलांचे जीविका बोरसे, श्रावणी जाधव, धनश्री तळपडे, चला फटाफट फटाफट. मृणाली गवारे, ज्यांनी घेतला त्यांनी चला पुढे. मृणाली वाघ, स्मिता विशे, जान्हवी शेलार, रक्षिता गवाळे, नंतर मुन्ना गवाळे, नाविन्य तारमाळे, विद्युत श्रावणी जाधव, नेत्रा भावर्ते, स्मिता विशे, यज्ञिका वायडे, हर्षदा वायडे, दर्शना भांगरे, जुई झणकर, शुभ्रा भोईर, साक्षी भोईर, नेहा जाधव, शिवानी जाधव, राधिका चौधरी, विराज वाघ, रियांश पाचघरे, रिया शेलार.
शेहेचाळीसव्या वर्षाच्या या सप्ताहाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माजी आमदार माझे सहकारी पांडुरंगजी बरोरा, भास्कर जाधव, काळूराम धनगर, किशोर कुडव, राजू भेरे, D Y S P Shinde, P I P आयचं नाव काय, वारावे बारवे, सरपंच राजेंद्र म्हस्कर या सप्त्याच्या निमित्ताने दरवर्षी सप्ताह समितीच्या सोबत निमंत्रणासाठी खास करून माझ्याकडे येत असलेले माझे सहकारी बाळा, हे तुझं नाव घे म्हणून तो आठवण देतो मला. हा, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण लोक उठायला लागले आता, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांनाच या सप्ताहाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला हे दीपज्योतीचा जो कार्यक्रम आहे, दीपज्योतीचा कार्यक्रम आपल्या लहान वयात घेऊन गेला. त्यावेळेला आपली मजबुरी होती म्हणून आपण दिव्याच्या प्रकाशात राहायचो, पण आता ही मजबुरी नव्हती. हा प्रकाश जो होता हा आपल्या संस्कृतीचा होता, आपल्या सभ्यतेचा होता. ही ज्योत जी होती ही आपल्या सभ्यता संस्कृतीची ज्योत होती. आणि मगाशी सांगितलं की ज्ञानाची ज्योत आहे, तर मी जबाबदारीने सांगतो ही फक्त ज्ञानाची नाही तर ज्ञानेश्वर माऊलींची ज्योत होती असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी नेहमी सांगतो की आपण ही ज्योत लावलेली आहे, ही ज्ञानाची ज्योत आहे. या ज्ञानाच्या ज्योतीने जगातल्या ह्या ज्ञानाच्या ज्योतीच्या प्रकाशाने जगातला सगळा अंधकार नाहीसा होईल असा मी दावा करणार नाही, पण जगातला सगळा अंधकार जरी एकत्र आला तरीही आपण लावलेली ज्ञानाची ज्योत आहे, हिचा प्रकाश जो आहे तो जगातला सगळा अंधकार एकत्र आला तर त्या प्रकाशाला नाहीसा करू शकणार नाही. इतकी तेजस्वी ज्ञानाची ज्योत या ठिकाणी आपण प्रज्वलित केलेली आहे. वाशिंदच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. गेल्या दोन हजार चौदा पासून प्रत्येक वर्षी आपण मला बोलवता आणि मी येतो, या सप्त्यामध्ये मिळणाऱ्या ज्ञानाचा लाभ घेतो. आणि विशेषतः आमच्या सगळ्या भगिनी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी दरवर्षीच उपस्थित असतात. म्हणून मी एक छोटंसं उदाहरण देतो. एकदा स्वामी विवेकानंदांना एका ब्रिटिशाने विचारलं की तुमच्याकडच्या महिला ह्या नमस्कार करताना हात का मिळवत नाही? स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितलं की तुमची महाराणी आहे इंग्लंडची, तुमच्या इंग्लंडची महाराणी सर्वसामान्य माणसाला हात मिळवते का? तर नाही मिळवत, ती कशी मिळवणार, ती तर महाराणी आहे म्हणून ती मिळवत नाही. स्वामी विवेकानंदांनी असं सांगितलं की आमच्या देशातल्या सगळ्या महिला ह्या स्वतःला महाराणी समजतात म्हणून त्या नमस्कार करताना हात मिळवत नाही, तर त्या हात जोडून नमस्कार करतात. हा आमच्या संस्कृतीचा भाग आहे. म्हणून आमच्या महिलांचा सन्मान हा आपल्या देशामध्ये जसा होतो त्याचप्रमाणे वाशिंदमध्येही मोठ्या प्रमाणात आपण लोक करतात. त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मला बोलवलं, माझा मानसन्मान केला त्याबद्दल सप्ताह समितीच्या सगळ्या सहकार्याला धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. धन्यवाद.
निवृत्ती भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. अज्ञान रूपी अंधकार बाजूला सरून भगवान ज्ञानोबरायांनी एक ज्ञानरूपी प्रकाश प्रगतीत करावा ही माऊलीचरणी प्रार्थना करून या ठिकाणी ज्ञानोबरायांची ओवी तीन वेळा म्हटली जाईल. आपण मागे पुढे म्हणायचे बरं का.
हॅलो
सुरू.
हॅलो. सर्वांनी दीप आपल्या समोर डोळ्यांच्या समोर ठेवून माऊलींचं रूप त्या ज्योतीमध्ये बघायचं आहे आणि या ठिकाणी ओवी म्हटली जाईल.
ज्योती
आमच्या मागे तुम्हीही ती तीन वेळा म्हणायची आहे आणि त्यानंतर आरती होईल. हा आणि पसायदान.
मी अविवेकाचे काजळे,
मी अविवेकाची काजळे,
हेडोनी विवेक हेडोनी विवेक दीप उजळी,
खेडोनी विवेक दीप उजळे,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
योगिया पाहे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाची काजळी,
मी अविवेकाचे काजळे,
हेडोनी विवेक दीप उजळी,
खेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाळी,
तैयोगिया पाहे दिवाळी.
निरंतर.
आरती ज्ञान राजा, आरती तुकारामा, राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले, आरती तुकारामा तुकी चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा, आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.